चला सर्व विद्यार्थ्यांना गुड इव्हनिंग, जय महाराष्ट्र. चला मित्रांनो पटापट लाईव्हला या. चला पटापट लाईव्हला या. चला पटापट लाईव्हला या मित्रांनो. चला आता आज काल तर काय वेळ नाही भेटला, आज आपल्याला वेळ भेटलाय, चर्चा करून घेऊ पटापट. चला Akash Kore hi, okay hi बोला. सायराज पोटे हाय हाय हाय. चला काय म्हणतोय, पाऊस वगैरे आहे का तिकडं? Hi sir, okay hi. Shubham Dopekar hi hi. Sai Shinde hi hi hi, okay okay. चला पटापट व्हिडिओला पण लाईक करू द्या. चला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. वेळ नव्हता आपल्याला, ठीक आहे. नाही sir, okay. Madan Limbare hi, okay hi बोला. चला गुड इव्हनिंग सगळ्यांना, ठीक आहे. चालेल चालेल, काय अडचण नाही. चला फटाफट लाईव्हला या. Ratandeep Pawar hi, okay hi. Sir का लाईव्ह आले नाही? बरं आता सध्या पाऊस होता आणि घरी काम चालू होतं ना आपल्या. सर लाईव्हला काय येत नाही, घरी काम चालू होतं भाऊ, भुईमुग काढायचं काम चालू होतं. फायनली आज कंप्लीट झाले, पाहुणे होते ते पण गेले, पाऊस होता, पाऊस उघडला आता. म्हटलं आता पटापट लाईव्हला येऊ द्या, ठीक आहे ना. आजपासून काही टेन्शन नाही, लाईव्ह येत जाईल आता लगेच आपलं आता होऊन जाईल, लेक्चर पण लाईव्ह चालू होईल, काय टेन्शन नाही. चला आवाज क्लिअर येतो ना सगळ्यांना? आवाज क्लिअर येतोय का एकदा कन्फर्म करा मला. आवाज क्लिअर येतोय का कन्फर्म करा एकदा. सर क्लास कधी घेणार आहेत? हो घेणार आहे आता लवकर, लोड घेऊ नका, थांबा, क्लास घ्यायचीच आपल्याला आता, थोडस वेट करा फक्त थोडस, ठीक आहे. Dhanaji okay hi sir, okay hi hi बोला, हाय हाय. चला सगळ्यांना गुड इव्हनिंग. चला पटापट व्हिडिओ लाईक करून द्या मित्रांनो. सगळ्यात पहिले काम करा का व्हिडिओला लाईक करून द्या. चला हो लाईक करून द्या व्हिडिओला, ठीक आहे. पटापट लाईक करून द्या व्हिडिओला. आपल्याला अजून खूप सारा प्रयत्न करायचा आपल्याला का आपल्याला लवकर लेक्चर सुरू होतील आणि एकदा सुरू झाले का टेन्शन घ्यायचीच गरज नाही पडणार आपल्याला, ठीक आहे. थोडासा वेट करा, काय अडचण नाही, ठीक आहे. चला सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी पटापट आपल्या व्हिडिओला लाईक करून द्या. चला व्हिडिओ लाईक करून द्या. चला Ganesh Batole hi, okay hi. चला हाय, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये, आपल्या युट्यूब चॅनल मध्ये, ठीक आहे. सर दहावीचे लेक्चर कधीपासून घेणार आहात? आता ना बघा लक्षात घ्या, थोडंसं अजूनही घरी काम बाकी राहिले आपलं, लक्षात, घरी थोडंसं काम बाकी, घरची कामं होत नाही ना तोपर्यंत लय डोक्याला वैताग येतोय का बाहेर जाऊनच येते नाही आता, ठीक आहे ना. थोडंसं राहिले आता, तेवढ्या आठवड्यात होऊन जाईल आणि मग आपण गेलो का फायनली आपलं काय असणार नसणार ते आपण लगेच कव्हर करून टाकणार. ठीक आहे ना. कोणी टेन्शन घेऊ नका, मी सांगतो तुम्हाला, थोडासा वेट करा. एकदा ना आपली गाडी पटरीवरती आली, एकदा चालू झाली ना, मग नॉनस्टॉप असणार आहे, मग कुठंच थांबणार नाही. ठीक आहे ना. दत्ता भापकर हाय, ओके हाय. चला बोला फटाफट बोला. चला लाईक करा व्हिडिओला सगळ्यांनी, पटापट लाईक करा. असं डबल टॅप करून द्या, व्हिडिओ लाईक करून द्या. चला डबल टॅप करा, व्हिडिओ लाईक करून द्या पटापट. चला चला पटापट डबल टॅप करा. सर शाळा चालू व्हायच्या आधी 10 दिवस घ्या. माझा प्रयत्न असा होता का 1 तारखेपासूनच घ्यावा, पण आता पावसाने असं राडा करून ठेवलाय का घरची शेतातली कामं पण पडून पडले ते, त्याच्यामुळे शेतातली कामं होईना काहीच होईना, कस तरी भुईमुग काढून घेतलाय आता. ठीक आहे ना. आज फायनली भुईमुग झालाय, पाहुणे होते तेही गेले. आणि म्हटलं आता प्रयत्न करूया का लवकर आता इथून कशा प्रकारे सेट होता येईल आपल्याला, तोच प्रयत्न चालू आहे आता, बघूया लवकरच. ठीक आहे. Kavya Jadhav hi, okay hi. चला हाय बोला. सर तुमची हे तुमची कशात कोणती काय समजलं नाही मला. रतनदीप पवार समजलं नाही मला काही. काव्या जाधव बोला, काय म्हणताय तुम्ही? सेटअप आला आहे का? हा आलेला आहे, असं काही नाही आलं नाहीये, आले सगळं. थोडस थांब, मला घरून निघून देणार ना कोणी इथून. सगळं आता घरची कामं राहिले, ती घरची कामं पेंडिंगला पडले, ती एकदा कामं होऊन गेले ना टेन्शन. 8 मॅथ हो नक्की. सर काल का आले नाही? काल काम चालू होतं दिवसभर, पाहुणे होते, अजिबात एक सेकंड सुद्धा वेळ भेटणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं आता जाऊ द्या चला. आज फायनली झालं काम, म्हटलं चलो आता. सर पाऊस आहे का? पाऊस होता आपल्याकडं, आता थोड्या वेळापूर्वी पण आला होता. ठीक आहे ना. आता पाऊस राहिलाय, थोडासा शांत झालाय, म्हटलं चला थोडस आपण लाईव्हला येऊन जाऊया. ठीक आहे, बर बर. चला बाकीचे पब्लिक काय म्हणते, फटाफट या आता लाईव्हला आणि चर्चा करून घेऊया. काय नाही काय नाही, काय काय बाकी असेल साहित्य घ्यायचं तुमचं, काय काय इन्फॉर्मेशन पाहिजे ती पण देतो तुम्हाला, काही अडचण नाही. ठीक आहे, काही लोड घेऊ नका कोणी. चला सगळ्यांनी पटापट मेसेज करा. सर मला काय म्हणते माफ केलं का? हो केलं ना माफ, एवढं काय टेन्शन घेते काव्या, टेन्शन नाही घ्यायचं बाळा. ठीक आहे ना, अजिबात एवढा लोड घ्यायची गरज नाहीये, सगळ्या गोष्टी बरोबर होतात. ठीक आहे ना, थोडासा वेट करा, बाकी काही टेन्शन नाही घ्यायचं. दत्ता भापकर राहुल, ओके राहुल नाव आहे का? ठीक आहे ठीक आहे, चला ठीक आहे ठीक आहे, काही अडचण नाही. भापकर राहुल नाव, सॉरी राहुल नाव आहे. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, काय अडचण नाही. हा बरं बरं, चालेल चालेल, बरं. चला लाईक करून द्या व्हिडिओला फटाफट. सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करून द्या फटाफट, जेणेकरून ताण मिटून जाईल आपला. ठीक आहे, म्हणजे आपल्याला पुढच्या चर्चा करायला. 8 मॅथ्स हार्ट आहे का? हार्ट म्हणण्यापेक्षा हार्ड आहे असं म्हणायचं होतं, हार्ड. बरं बरं, काय एवढं काय नाही. सर क्लास कधी घेणार आहे? हो घ्यायचे आता, टेन्शन घेऊ नका. ठीक आहे. सर दहावीच्या कोणत्या विषयाचे लेक्चर घेणार आहे? मॅथ्सचे लेक्चर घेणार, मॅथ्स आणि सायन्सचं बघूया आपण कसं होतंय. पण मॅथ्स तर आपला 100% असणार आहे, याच्यामध्ये कुठलंही लोड घ्यायची गरज नाही किंवा काळजी करायची गरज नाही. सुगंधा दाबाने सर काय ते टाईप काय केलंय मला कळत नाही भाऊ, ती भाषा मला काय कळत नाही आता. गुणाकार केलाय का भागाकार केलंय? ठीक आहे ना. सुगंधा दावाने काय कळत नाही मला काय टाईप केलंय ते. ठीक आहे, ओके सर, thank you. हो हो, काय अडचण नाही. ठीक आहे ना. फक्त माझं म्हणणं आहे, शेतकरी माणूस आहे आपण, ठीक आहे ना, शेतीतलेही कामं करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता घरातली कामं आवरू द्या आणि एकदा तिकडे जाऊ द्या. तिकडे एकदा मी गेलो आणि एकदा आपला सेटअप झाला, सेटअपला काहीच नाही, 2-3 दिवसामध्ये, जास्तीत जास्त 4-5 दिवसात होऊन जाईल. पूर्ण झाला एकदा इथून मी गेलो का बस, टेन्शन घ्यायचं नाही. सर मी 8वीला गेलो, ओके व्हेरी गुड, काय अडचण नाही. हाय सर, ओके हाय बोला. ठीक आहे ना, थोडंसं वेट करा, काय अडचण नाहीये. बरं बोला. सर मी CT दिली का जी? पुष्कर सोनवणे, ओके सर मी CT देऊ का जे असं असं सर काहीतरी. ठीक आहे ना. तुम्हाला अगोदर बघा ना कुठं जायचे, मेडिकलला जायचे का इंजिनिअरिंग साईडला जायचे, तुम्ही बघून घ्या अगोदर. शेतकरी पिकेल तर सारे लोक खातील, 100% भाऊ. ठीक आहे ना. 2-3 का 4 दिवस झाला पाऊस उघडला होता, आला थोडं थोडं यायचं तरी पण शेंगा काढून घेतल्या आणि घरून आणून आजच घरी आणून टाकले ते आज पाऊस सुरू झाला माहितीये का, लय ना तर काय खरं नव्हतं. सर क्लास कोणत्या दिवशी घेणार? थोडंसं वेट करा प्लीज, वेट करा एवढं 7-8 दिवस किंवा 10-12 दिवस वेट करा, टेन्शन घेऊ नका, मी नक्की नक्की घेणार. ठीक आहे ना. बरं साई शिंदे RCB वाला, अरे काय झालं, तू चेन्नईचा माणूस आहे ना, RCB कसा वळला, काय झालं रे साई शिंदे? ते सोडून द्या RCB, ते तुम्हाला काय कोणी विचारणार नाही. ठीक आहे ना. सर तुम्ही क्रिकेट पाहता का? हो मग क्रिकेट बघतो आम्ही. क्रिकेट बघण्यापेक्षा आपल्याला खेळायला जास्त आवडतं, क्रिकेट खेळायचं. कार्तिक तोमर हाय, ओके हाय बोला कार्तिक. चला पटापट, जे विद्यार्थी नवीन आहेत ना त्यांनी पटापट आपला परिचय द्या. कितवीला आहे तुम्ही, शाळेचं नाव कोणतं आहे, तुम्ही कितवीला आहे, मराठी मीडियम सेमी काय असेल ते मला कन्फर्म करा. साबळे श्रद्धा मी ओके साबळे श्रद्धा, ओके आपलं शाळेचं नाव आणि कितवीला तुम्ही एकदा कमेंट करा. ठीक आहे. सर 8वी लय अवघड असते का? नाही रे भाऊ, काही नाही, एवढं काय अवघड नसतं. ठीक आहे ना. सर कोणाला सपोर्ट करता म्हणजे कोणाला सपोर्ट करायचं, कुठं सपोर्ट करायचं सांगा. धनाजी हाय बोला ना, बोला हाय. चला गुड इव्हनिंग सगळ्यांना, जय महाराष्ट्र. पटापट बोला, काय असेल नसेल ना, पाऊस आला तर लगेच या सेकंदाला या मिनिटाला आपला व्हिडिओ थांबू शकता, त्याच्यामुळे लगेच पटापट पटापट काय असेल ते बोलून घ्या. चला पटापट कमेंट करा. My name is a Vaishnavi. Okay okay Vaishnavi, okay. Sir live कधी आले? झाले 10-12 मिनिटं झाले. RCB versus PBKS final match Tata IPL आज आहे. बरं बरं साई बघून घ्या तू. बरं सर मी 10th class आहे कार्तिक. ओके ओके चालेल, काय अडचण नाही. सर IPL मध्ये कोणत्या टीमला सपोर्ट करतात? बरं बरं. काल लाईव्ह का आले नाही? काम होते घरी, शेतीचे काम चालू होते म्हणून. मी मराठी सेमीला आहे. बरं बरं चालेल चालेल, काय अडचण नाही. ठीक आहे ना वैष्णवी, ठीक आहे ठीक आहे चालेल. दहावीला ना वैष्णवी?
दहावीला का वैष्णवी? रोशन कांबडी सर, तुमच्याकडे न्याधी आहे का? काय समजलं नाही भाऊ. न्याधी आहे काय? न्याधी म्हणजे कळलं नाही मला. रोशन कांबडी, रिपीट करा एकदा, काय आहे ते कमेंट करा एकदा. सर माझं नाव सार्थकी. ओके ओके, चालेल. सार्थकी बाळा, कितीला आहे सार्थकी बाळा? सर मी आजपासून क्लास लावला आहे पनवेलला. हो ओके चालेल. सर 15 तारीखला शाळा उघडणार आहे. हो हो नक्की नक्की, 16ला उघडणार आहे शाळा. हो सर मी 10thला आहे. Okay, very good very good Vaishnavi. बरं सर मी 10वीला आहे. बरं बरं चालेल, काय अडचण नाही. चला सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या बरं. व्हिडिओ लाईकच नाही कोण करत आहे, काय करावं काय समजत नाही. पटापट डबल टॅप करा फक्त, असा डबल टॅप करायचा, लगेच लाईक होऊन जाईल. चला लाईक करा व्हिडिओला. HG gamer हाय, पहचान है क्या वीडियो? बार बार पहचाना पहचाना. HG gamer 8 math okay. Rudraksh Karpe hi hi बोला. सर साऱ्या शाळा 16 तारखेला उघडणार आहेत का? हो सगळ्यांच्या. इंग्लिश मिडियमचा भरोसा नाही, ते कधी काय करतील ना ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे, ते कधीही काय करतील त्याचा भरोसा नाही. सर तुम्ही म्हणायच्या अगोदर आम्ही लाईक करतो. बरं बरं, thank you so much. मी आताच लाईक केला, व्हेरी गुड. सर एकदा कॅमेरा फिरवा, कुठे बसला? इथेच आहे, इथेच आहे बाबा, इथेच इथेच आहे. इथेच बसलेलं आहे आमच्या इथं. सर तुम्ही मला ओळखता का? नाही नाही ओळख. एक कैलास बोलकस कोण आहे रे हा? सुगंधा दाबाने भाऊ, याला मी रिमूव्ह करू का? याचे लय नाटक झाले का? सुगंधा दाबाने रिमूव्ह करू का भाऊ तुला? लास्ट वॉर्निंग आहे, मी जर एकदा ब्लॉक केलं ना बेकार कार्यक्रम होईल तुझा. सर 16 जून को स्कूल खुल रहा है की? Yes yes yes, open हो रहा है. हा बाळासाहेब कोरडे हाय हाय बोला. चला चला सर्वांचं स्वागत आहे, बोला. सर तुमचं लग्न झालंय का? हो भाऊ हो हो. रोशन तू काहीतरी वेगळाच मेसेज टाईप केलता, मला ते कळलं नाही तुला. मी तेच विचारलं परत टाईप करता तू केलंच नाही. परत कर ना, काहीतरी विचारतो. एक मिनिट हा. या सुगंधा हा दाबाने आहे पोराला मी एक मिनिट, या पोराला मी नंबर दिला होता माझावाला व्हॉट्सअपला, जे मेसेज फोन पण केलते ना. हा काय बोलतो एक आतकरी याची वाट लावतो. थांब जरा एक मिनिट एक मिनिट, याचा ना स्क्रीनशॉट घेऊ दे मला, याचा मेसेज डिलीट करू द्या पहिला. याला मी पहिला ब्लॉक करतो मी. सुगंधा दाबाने प्रज्योत तुला मी ब्लॉक करतोय बाळा, काय गरज नाही तुझ्यासारखे असे दलिंदर भिकारचोट पोरं आपल्याला नकोय आपल्याला. स्पष्ट बोलतो मी, मला असे दलिंदर पोरं नकोय आपल्याला. एक वेळ नसलेल्या मुलं तरी चालतात मला, ठीक आहे ना. एक वेळ नसलेल्या मुलं तरी चालतात. हा सुगंधा दाबाने प्रज्योत तुझ्यासारखे असे मुलं मला नसले ना ते परवडतात, नको आम्हाला. याला रिमूव्ह करतो मी, काय गरज नाही. कोणाला आकात करीन, काय बोलतोय रे.
सर तुम्ही कुठे राहतात? बाळा महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर आहे ना कळसुबाई, तिकडे राहतो. सर अभ्यास करायचा आहे मला, जाऊ का उद्या टेस्ट आहे? चालेल चालेल भाऊ, काय अडचण नाही, करा अभ्यास करा, ठीक आहे ना. हा मूर्ख काय पण बोलत होता, याला मी व्हॉट्सअप नंबर दिला आणि तो नाटकं करायला लागला होता. Sunil Kachare hi sir, okay hi hi, बोला काय म्हणताय बोला. चला चला बोला फटाफट बोला बोला बोला. चला फटाफट मॅसेज करा मित्रांनो, पाहू शकतो. सर माझ्या पप्पांचं नाव कैलास जगताप आहे. बरं बरं बरं, ओके ओके. मग आडनाव जाधव आहे तुमचं, काव्या जाधव, आडनाव जाधव आहे, पप्पांचं आडनाव जगताप, कसं काय मला सांगा एकदा कोण आहे तो सर? जाऊ द्या, होता असंच एक मुलगा पनवेलचा, त्याला मग म्हटलं जाऊ दे चांगला मुलगा आहे, फोन करायचा कमेंट करायचा तो तर how are you sir? I am fine, I am fine. तुम्ही कसे आहेत सांगा. सर एकदा कळसुबाई शिखरचा ब्लॉग करून दाखवा. हो मला जायचंय कळसुबाई शिखरावरती, पण आता बघू ना कधी जातोय मी, ठीक आहे ना, बघूया बघूया जातोय कधी मला भरोसा नाही, पण बघूया आता. सर लाईक केलं, thank you so much, thank you so much like केल्याबद्दल, ठीक आहे ना, thank you so much. बरं I am fine sir, okay okay, चालेल चालेल, ठीक आहे ना. सर्वांनी काळजी घ्या, थोडासा अभ्यास करायच्या मागे लागा आता, ठीक आहे ना. आणि मटेरियल घेऊन ठेवा, पुस्तकं वह्या काय असेल नसेल ते. मी एकदम सुरू झालं ना, मी अजिबात थांबणार नाही, कोणासाठी थांबणार नाही. प्रत्येकानं लाईव्ह यायचं, पटापट लेक्चर बघायचे, चलो आगे फास्ट, टेन्शन घ्यायचं नाही. सर लाईक केलं मी, okay thanks. Sir battery low झाले जातो मी. बरं बरं ओके जा. दीपक पोटेराज, सर तुम्ही सायराजला ओळखतात का? सायराज कोण? सायराज कोण बाळा? सायराजचं नाव सांग ना कोण? सेड आहे, बोला बोला. सर मी मामाच्या घरी राहते. बर बर हो सर, बुक नोटबुक घेऊन ठेवले. Okay very good very good. Sir तुमचा नंबर द्या, इंस्टाग्रामला जा भेटून जाईल. पूर्वेश ओळखलं का? हो भाऊ ओळखलं ओळखलं. सायन्स वरती आपल्याला सोल्युशन काढायची. <laughs> नक्की नक्की, स्वागत आहे. चलो फटाफट. सायराज पोटे, बर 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 ओके, असं आहे का? चालेल चालेल. लवी जाधव काय म्हणताय? Hi sir, okay hi, बोला बोला. ओके सर्वांना गुड इव्हनिंग. जे मित्रमंडळी नवीन आहे त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि तुमच्या आजूबाजूला जे असतील ना विद्यार्थी कोणी त्यांना तुम्ही सांगा एकदा, ठीक आहे ना. तो तुमच्या लाईव्हला येतो. Okay okay, how are you? I am fine and you?
सर आमची शाळा 23 जूनला उघडते. अरे बापरे, मग मजा येतो तोपर्यंत. मोकार सुट्टी आणि मोकार एन्जॉय. बरे बरे. सर इंस्टाग्रामवर नंबर दिला नाही सर तुम्ही मला. हाय कर ना बाळा, हाय कर, मेसेज कर, नंबर द्या म्हणून. सर आपके पॅट पेपर मेरा बहुत काम आ गया. अरे वा, व्हेरी गुड. सर तुम्हाला इंस्टाग्रामवर मेसेज केला आहे, तुम्ही रिप्लाय दिला नाही. दोन्ही अकाउंटला मेसेज केलाय मी काल. 4-5 दिवस झालं मी बघितलं नाही, मी परत बघल मी आज. आज फ्री आहे, ठीक आहे ना, बघून घेल मी. काय टेन्शन घेऊ नका, देतो रिप्लाय. मला मेसेज करा, तुमचं नाव सांगा, कितीला तुम्ही ते सांगा आणि मला नंबर पाहिजे म्हणून असं सांगा, ठीक आहे ना. हा, एक नंबर करणार आहे मी पब्लिक सगळ्यांसाठी. बघूया आता लवकरच. नक्की नक्की. चलो फटाफट लाईक कर दो भाई व्हिडिओ को. चला पब्लिक, पटापट लाईक कर दो. आज नक्की नंबर द्या. हो नक्की, 100%. चला लाईक करा व्हिडिओला पटापट सर्व विद्यार्थ्यांनी. खूप थकलो आता, 2-3 दिवस झालं ना, 2-3 कसले 4-5 दिवस झालं घरी. मी सायरस पोट्टेच आहे. बरं बरं, घरी 4-5 दिवस झालं काम करून लय थकलोय माहितीये का आता, कस तरी काय सांगू. ही दुसरी आयडी आहे माझी. अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. मोकार आयडी काढू नको जास्त, आयडी वरून कोणाला मेसेज करू नको विनाकारण. हा, तिलाही मेसेज करू नको, उगाच त्रास देऊ नको. हा <laughs> बरं बरं, चला पटापट या. सर तुमचे फेक अकाउंट सुद्धा आहेत, किती अकाउंट आहेत तुमचे? एकच अकाउंट आहे बाबा माझं, एकच एकच अकाउंट आहे आपलं, माझं एकच अकाउंट आहे. सर आजूबाजूला परिसर दाखवा ना प्लीज. रुको जरा, सबर करो. Sir which mobile best for the study under 15 case? अभ्यासासाठी कुठलाही मोबाईल चांगला आहे. 7-8 हजाराचा घ्या, 9-10चा घ्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला थोडी व्हिडिओ बनायचे, मग क्वालिटी पाहिजे का व्हिडिओ बनायचे, आजचं काही नाही, ठीक आहे ना. कॅमेरा असला छोटासा वगैरे 7-8 हजाराचा घेऊन टाकायचा, एवढं काय टेन्शन नाही. सर ही एक आयडिया आहे. ओके सायराज पोटे, बरं बरं भाऊ, चालेल चालेल, काय अडचण नाही, ठीक आहे ना. जास्त महागाच्या याच्यात पडू नका. रोशन कांबडी बाय. बरं भाऊ, रोशन कांबडी कुठून येतो एकदा कमेंट करा ना. कसाऱ्यावरून आहे का, कसाऱ्याच्या आसपास आहे का, कमेंट करा एकदा, मग नंतर बाय कर. दोन्ही आयडी माझ्या आहेत. बरं बरं चालेल, व्हेरी गुड. चल लाईक करतो भाई पटापट व्हिडिओला, पटापट व्हिडिओ लाईक करू द्या. चला लवकरच लेक्चर चालू होणार आहे आता. मला पण कंटाळा आला, एकदा लेक्चर सुरू झाले ना मग काही थांबायची गरज नाही. मग आता विनाकारण चर्चा इकडं तिकडं सब बंद हो जाएगा. सर मी सिद्धी. हो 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 हो. सर तुम्हाला किती फोन आहेत? 3. Yogesh M, good evening sir. Okay good evening. मी संभाजीनगर गीता बाल विद्या मंदिर. ओके ओके बाळा, ठीक आहे. कितवीला तुम्ही एकदा कमेंट करा ना मला. लावी जाधव. पूर्वेश सर तुम्ही आमची टेस्ट कशी चेक करणार आहे? घेऊन आपण कुछ तो जुगाड करेंगे भाई.
काहीतरी करू आपण. सर, ते आम्ही कसं ओळखणार ते अकाउंट? तुम्ही अकाउंट नाव सांगा. आपल्या युट्यूब चॅनलला जा, मेन डायरेक्ट डिस्क्रिप्शन मध्ये जा, डिस्क्रिप्शनला डायरेक्ट लिंक आहे, टच करा, मी दिसून जाईल तुम्हाला. मी जास्त वापरत नाही ते, पण इंस्टाग्राम डायरेक्ट टच करा, मी दिसून जाईल. सर, तुमचा फोन कोणता आहे? आता मी ज्याने व्हिडिओ शूट करतो तो होनर 90 आहे आणि दुसरा वापरायला आपल्याकडं हा रेडमी काहीतरी 13C काहीतरी असा आहे एखादा, आणि एक सॅमसंगचा एक. संतोष पाटील टिटवीचा आहे. संतोष पाटील कुठला? टिटवीचा आहे. टिटवीचा म्हणजे इकडचा वरती आपला लाडगाव टिटवी. संतोष पाटील लाडगाव टिटवी. तिकडे पाटील कुठं आहे ते मला कळलं, पाटील तिकडे नाहीच ते. चला संतोष पाटील एकदा कमेंट करा. सर, मी सिद्धी गोरडे सेमी 8. हो हो, तुमचा मॅसेज मी बघितला होता, ठीक आहे ना. 8ला लवी आहे सर. बर बरं, चालेल, काय अडचण नाही. हा, टिटवीचा कोण आहे? पाचोरा. हो, तेच मी म्हटलं, आमच्याकडे पण टिटवी गाव आहे, पण तिथं पाटील आडनावाची कोणीच नाहीये ती. ठीक आहे ठीक आहे. पाचोरा ना भाऊ, जय खानदेश भाऊ. बर, जय खानदेश. सर, मी सांगली जिल्हा जत तालुक्याचा आहे, आकाश कोरे. ओके ओके भाऊ, ओके. सर, तिन्ही मोबाईल किती हजाराचे आहे? आता लक्षात नाही माझ्या एवढं. सर, आयफोन कधी घेणार? आयफोनची गरज तर नाही मला आता, बघू. सर, तुमची कास्ट कोणती? कशाला पाहिजे भाऊ? रतनदीप पवार, कशाला कास्ट पाहिजे? सगळ्यांना शिकवणार आहे मी, महाराष्ट्रातील सगळ्याच मुलांना शिकवणार, टेन्शन घेऊ नका. सर जय खानदेश, जय खानदेश भाऊ. आपलं खानदेशी भाषेवर लय प्रेम आहे, हा. मोकार प्रेम आहे आपलं खानदेशी भाषेवर लय प्रेम आहे, खानदेशी गाणे पण लय ऐकतो मी. तुम्ही गीता बाल विद्या मंदिर. ओके ओके, चालेल, बरोबर. चला फटाफट कमेंट करा. रा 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 ला यस सर. काय करू येऊन मी तिकडे आता सांगा? लवी येऊन काय करू तिकडे मी बाळा? सर जळगावला या ना, वेळ भेटला तर येऊ नक्की, 100% येऊ आपण, ठीक आहे, बरोबर आएंगे. चला बोला, अजून काय म्हणताय? वातावरण बघा एकदम मस्त आहे आमच्याकडं, एकदम मस्त क्लायमेट आहे आपल्याकडं. चला फटाफट मेसेज करा, अजून काय असेल तर ते कमेंट करा, नाही तर मग आपल्याला स्टॉप करायला. रतनदीप पवार सॉरी सर. बरं बरं, काय नाही काय नाही. सर अंदाजे किती, अंदाजे किती, अंदाजे किती म्हणजे प्राइस का मोबाईलची? काय नाही, एवढं लक्षात घ्या, एखादाच मोबाईल ठेवा, काम असेल तर तुम्ही घ्या. आता मला लागतो व्हिडिओ बनवायला, दुसरा एक सोबत लागतो, जेणेकरून आपण का नाही म्हणून तर.
50-60 हजार. बाय सर, मला अभ्यास करायचा आहे. बरं बरं, करा अभ्यास, ठीक आहे. सर आठवीचा शिकवा. हो नक्की नक्की. बाळासाहेब गोर्डे सर, तुम्ही मला आठवीच्या लेक्चरमध्ये घेतला आहे का? लेक्चरमध्ये ना लक्षात नाही माझ्या. सिद्धी ना घेतलंय घेतलंय, सिद्धी नाव ऍड टाकलेलं आहे मी वाटतं. Sir today IPL final, who will win in PBKS versus RCB? जाऊ द्या, कोणीही जिंकू द्या, आपल्याच देशातली भाऊबंदकी आहे, मरू द्या, आपण कशाला वाद घालायचा. तिकडं थोडी भारत पाकिस्तान हे करायचं का नाही, आपल्याच देशातले भाऊबंदकी सांभाळून घ्या, जाऊ द्या. आपलेच प्लेअर खेळतात तिकडं का नाही, विराट कोहली, <laughs> श्रेयस अय्यर का नाही. बर बर, चला बोला सर तुम्ही. हो केले, मी ऍड केले. हा, काहीच प्रॉब्लेम नाही. चला कमेंट करा फटाफट. Sir your favourite cricketer? आपल्याला खूप सारे क्रिकेटर आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात. रोहित शर्मा, विराट कोहली, मोहम्मद शमी, जसप्रीत बुमराह, कुलदीप यादव, श्रेयस अय्यर, वीरेंद्र सेहवाग, सचिन तेंडुलकर, गौतम गंभीर, <laughs> जहीर खान, आशिष नेहरा. सर माझ्या फ्रेंडला तुमच्या खूप मोठ्या, माझ्या फ्रेंड तुमच्या, अरे बापरे बाप, लवी जाधव. ओके, काय नाव आहे त्यांचं, मला एकदा कमेंट करा. Balasaheb Gorde, thank you thank you. काहीच अडचण नाही, काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका, मी आहे. फक्त एकदा मला लेक्चर चालू होते आणि मग बघा मी काय करतो ते. फक्त एकदा लेक्चर स्टार्ट होऊ द्या. सर तुम्ही मला आठवीचे लेक्चरमध्ये घेतले का आहेत? बघूया, काय अडचण नाही. सर बिग फॅन your, अरे वा, thank you so much. Sir कधीपासून सुरू करणार? हा ना, एवढा आठवड्यामध्येच आता सुरू करायचं आहे, पण हे घरची कामं उरकणार इथून नाही मला जाऊन देणार, असं झालं. अजून शाळा पण चालू झाली. सर तुमची फेवरेट टीम कोणती आहे? India, team India. Sir तुमचं गाव कोणतं? खेड गाव. पाऊस आला वाटतं थोडा थोडा, आला थोडा थोडा पाऊस आला. सर आमच्या शाळेत तास चालू झाले आहेत, तुम्ही कधी घेता? टेन्शन घेऊ नका, कुठेही चालू द्या. अर्धा सिलेबस जरी झाला ना तुमचा, आणि ज्या दिवशी मी फार अर्धा नाही संपून जरी झाला ना, एक महिना अगोदर जरी मी सिलेबस चालू केला ना, तरी मी तुम्हाला छाती टोकून सांगू शकतो का प्रत्येक पोराला आपल्याला 70च्या वरच मार्क मिळतील. टेन्शन घेऊ नका, गणिताचं टेन्शन घ्यायचं नाही भाऊ. गणित असा विषय ना आपला, लय खतरनाक लय. काव्या जाधव हाय हाय. टेन्शन घेऊ नका, पार मी ना सांगतो 100%. सर पहिले सायन्स घ्या फॉर मराठी मीडियम 10th. हो, टेन्शन घेऊ नका, वो भी हो जाएगा. हा बर.
पाऊस आलाय जरा.
काहीच नाही दिसेना.
पाऊस आलाय जरा जास्तच तिकडनं. ठीक आहे, चला 2 मिनिट, 5 एक मिनिटामध्ये एंड करून टाकू सेशन आपण. पाऊस लय भरून आला इकडं. ठीक आहे ना, वापस चान्स नाही आता, अजिबात चान्स नाही. बोला. Sir you are a very comedy. <laughs> नक्की नक्की. Okay sir. Rashika, Gauri, Anushka, me, Mohini, Srushti, Pooja, Sweety, Pari, Reshma. Okay, very good. या सगळ्या जी लिस्ट पाठवली तुम्ही लवी, या सर्वजण बघणार का बाळा आपले लेक्चर? सर मी मराठी माध्यमला आहे. ओके ओके, 10th, काय अडचण नाही. मुकुंद हाय, बोला बोला. Sir I am so late. काय अडचण नाही, काय टेन्शन नाही, नॉर्मल चर्चा. आता लेक्चर सुरू होईल ना, त्याच्यामुळे काय नॉर्मल चर्चा आहे. पाऊस थोडा उघडा झाला आणि शेतामध्ये काम आवरले थोडेफार, का नाही. पाहुणे गेले म्हटलं थोडस एक काम करू आता, थोडस बसूया आणि चर्चा करूया. ओके, बोला काय म्हणते अजून पब्लिक, बोला. Mayur 01 creator, wow, hi sir. Okay, hi hi. Okay, अच्छा अच्छा, हो हो हो, नक्की नक्की, टेन्शन घेऊ नका. काय 8 स्टँडर्ड, हो सिद्धी ना, सिद्धी गोरडे, येस येस, काय अडचण नाही. हा, होऊन जाईल, टेन्शन घेऊ नका, थोडासा वेट करा, सगळ्याच गोष्टी होणार आहे. थोडस मला एकदा लेक्चर सुरू होऊ द्या, ठीक आहे. बोला मयूर, काय असेल तर ते कळवा, बाकी अदरवाईज आपण पाऊस आलाय पाठवू बघा, पूर्ण काळा झालाय डोंगर आता. सर विठ्ठल कांगे सरांनी कोविड वर व्हिडिओ बनवला, तुम्ही पाहिले का? व्हिडिओ बघितला मी, पूर्ण नाही बघितला मी अजून. Sangeeta Shinde, hi hi hi. Sir 8 scholarship paper 2 paper पाठवा. बरं, पाऊस आला, मै चला बाय, खुर्ची के देनो.
एवढा पाऊस झाला?
चला चला, चालू चालू राहू द्या. पाऊस आला, लय जोरात पाऊस आला बाबा. ठीक आहे.
अरे काय ते तोडलं? हा?
पाऊस आला, लय पाऊस आला आता. 4 दिवस पासून बाहेर होतो. हो, मी पण लेक्चर नाही गेलं सर. बाय सर, उद्या या सर तुम्ही. उद्या येतो, लवकर येतो उद्या. उद्या काही काम नाहीये, ठीक आहे ना, उद्या काही काम नाही. बर बर, जा घरी ठेव. बाय सर, उद्या. हो नक्की नक्की, ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम नाही. बर बर, चालेल. Sir that possible 10th board paper leak, काय भरोसा नाही. मी एक प्रश्न विचारू का? प्रश्न मी कालपर्यंत विचारला होता तुम्हाला. हो विचारा विचार. Bye sir. Sir तसं कधी कधीच येणार समाधान. सर स्कॉलरशिप पेपर. बर बर सर, माग कोण आहे? कोणीच नाही आता सध्या. सर तुम्ही लाईव्हचा टायमिंग बदललाय का? नाही नाही, वेळ नाही भेटला म्हणून बदलवला मी. घरी कामं चालू होते आणि पावसामुळं पण. ठीक आहे, म्हणून तर. ठीक आहे, बरं बरं चालेल. हो, कधी पाठवताय? मग शाळेत गेलो का बघल मी. आता माझ्याकडे सध्या काही नाही. माझे फेवरेट टीचर पण तुमचे लेक्चर बघतात. अरे बापरे बाप, <laughs> बाप रे बाप. <laughs> सर तुम्ही शेतात आहे का? नाही, आता घराच्या येतोय मी. ठीक आहे ना, पाऊस आला तर झाडाखाली थांबले, पाऊस चालू आहे आता. बरं. What if 10th paper leak? काय शासन निर्णय घेईल ते. सेटअप झाला का सर? हो चालू आहे, म्हणजे चालू म्हणजे अजून मी गेलोच नाही इकडनं, जायचं आता, होऊन जाईल. हो नक्की नक्की नक्की, टेन्शन घेऊ नका. ठीक आहे. हम्म हम्म बरं बरं, चला पाऊस आला जोरात, ठेवतो मित्रांनो. सर्वांनी काळजी घ्या आणि भेटू आपण उद्याकडे 4ला नक्की आलो. उद्या 4ला नक्की आलो, चर्चा करू आणि लवकरच लेक्चर सुरू होतील, त्याच्यामुळे कोणी टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, चला जय महाराष्ट्र. चला दादू.
मला सगळं.